नमस्कार, मी दिशा दानडे म्हणजेच ठरलं तर मग मधली कुसुमताई.
कर. हा, नेक्स्ट डायलॉग. तो जाऊ देता समोर फोटो स्ट्रीप.
आनंद द्विगुणित झाला आहे, उत्साह द्विगुणित झाला आहे, कारण दोन्ही मालिकांचे कलाकार आणि उमदे उमदे कलाकार एकत्र येत आहेत आणि आमचं इथे काम चालूच आहे.
खाली करतो म्हणजे दिसणार नाही. हे अवॉइड कर, अवॉइड करू. आतमध्ये घेतो.
आ, मी सायलीसाठी कॉन्स्टंट सपोर्ट आहे, हे सगळ्यांनाच माहिती आहे.
हा, अच्छा, रेडी सायलेन्स
तर आता अशी गंमत जम्मत घडते या सगळ्या प्रवासात की एवढ्या मोठ्या दिव्यातून चाललो आहे, तर आम्ही काय करणार आहोत यासाठी तुम्ही आमची मालिका बघतच राहा.
रोल रोलिंग अँड ॲक्शन. मुवमेंट.
मी एवढंच सांगते प्रेक्षकांना, अर्जुन आणि तन्वीचं लग्न होणार आहे, बस. आता तुम्ही बघा काय होतंय. प्रेक्षकांना मी एवढंच सांगेन की आता सध्या काही घडामोडी घडत आहेत, म्हणजे महासंगम होत आहे किंवा सगळ्या त्या स्टोरीज वगैरे एकत्र गुंफण्याचा जे काही आमचे रायटर, डिरेक्टर, चॅनल प्रयत्न करत आहे.
तेवढ्यात वाटतं डायलॉग. ॲक्शन येतो.
तर मला ना प्रेक्षकांना एवढंच म्हणायचं आहे की त्यांनी ना संयम ठेवावा आणि आमच्यावर पूर्ण विश्वास ठेवावा.
कोण आहे? कोण आहे आतमध्ये?
तुम्हाला जसं कथानक हवं आहे, जसं तुम्हाला अपेक्षित आहे तसंच होणार आहे.
ओके. ऐसी कटिंग.
हां, फक्त काय म्हणतात ना, सबर का फल जरा मीठा होता है, थोडा सबर रखिए आणि मग बघा.